घालणाऱ्यांनो भीमसैनिकांना गांडो समजू नका आम्ही सक्षम आहोत बाबासाहेबांच्या विचारासाठी आणि संविधानासाठी आरपीआय सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांचा गर्भित इशारा रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वागमोडे सातारा जिल्हा प्रतिनिधी ऐतिहासिक महाडच्या नगरीमध्ये जितेंद्र आव्हाडांकडून जो अनावधाने प्रकार घडला गेला खरं म्हटलं तो जाणून बुजून केला की के अनावधाने केला भावनेच्या बघितलं तर तो जितेंद्र आव्हाडांकडून भावनेच्या भरामध्ये अतिउच्चात तो प्रकार घडलेला आहे मात्र चूक चुकते चुकनी बरोबर ते बरोबर म्हटणं गरजेचं आहे जितेंद्र आव्हाडांनी भावनेच्या भरात बेभान न होता भान ठेवून राहणं अपेक्षित होतं महामानव ते कुठल्या जातीतले ध्येय महत्वाचं नसतं तर महामानवे महामानव असतात त्यांचे महान विचार असतात आणि त्या विचाराला तिलांजली देणं किंवा महामानवची प्रतिमा फाडणं ही निंदनीय बाब आहे आणि त्याचा आम्ही माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदा कांबळे राज्याध्यक्ष सुबोजी वाघमोडे जिल्ह्याचे जिल्हा महासचिव सुभाजी मोरे जिल्ह्याचे योग जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे कोरेगाव तालुकाध्यक्ष पडवळ प्रशांत उभाळे अल्पसंख्याक आघाडीचे सातारा जिल्हाध्यक्ष सन्मान्य मिलीप भांबळ आणि महिला आघाडीच्या सातारा शहराध्यक्षा रेखा सत्ते यांच्यासह मी जिल्हाध्यक्ष म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या कृतीचा आणि जितेंद्र आव्हाडांचा तीव्र स्वरूपात आम्ही निषेध करतो जी बाब चुकीची आहे ती चुकीचीच आहे जितेंद्र आव्हाड काय आंबेडकर वादी नाही आहेत जितेंद्र आव्हाड हे आंबेडकर प्रेमी आहेत मात्र जितेंद्र आव्हाडांचं आंबेडकर प्रेम हे त्यांच्या राजकीय सोयीनुसार ओपळून येतं आणि राजकीय सोयीनुसार ते ती जिल्हणं जात त्यामुळं फार मोठा बाबासाहेब आंबेडकरांचा पाईक आहे मी म्हणून जे काही जितेंद्र आव्हाड आविर्भाव आणतात आणि भावनेच्या भारामध्ये काही गोष्टी घडून जातात त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना आमचा प्रेमाचा सल्ला आहे की इथून पुढं भावनेला आवर घाला आणि भानावर राहून कुठल्याही गोष्टीचं समर्थन अथवा कुठली नोंदव किंवा कृती करा अन्यथा आम्ही फार बाबासाहेबांच्या प्रती तुम्हाला प्रेम आहे किंवा तुम्ही संसदेमध्ये सुद्धा जे भीम बोलता म्हणून इथून पुढे आम्ही माफ करणार नाही याची गंभीर दखल जितेंदा आव्हाडांनी घ्यावी आणि याच्याही पलीकडे जाऊन गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यासह सातारा जिल्ह्यात अगदी अगदी ह्या एक तासापूर्वी शिवतीर्थावरती भाजपने आणि भाजप प्रणित शिवसेना राष्ट्रवादीनं जो काय धुडघूस घालायचा प्रयत्न चालवलेला आहे तीही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही कारण बाबासाहेबांच्या प्रती भाजपला किती प्रेम आहे हे वेगळं सांगण्याची गरज गरज नाही निर्मला सीतारामनच्या नवऱ्याने सांगितले की आम्ही चार सोपार कशासाठी पाहिजे आणि भाजपने थोडा आत्मपरीक्षण करावं जंतर मंतर सारख्या दिल्लीच्या मैदानावरून जेव्हा संविधानाच्या प्रती चालल्या गे गेल्यात तेवढा भाजपचे चेहरे सपाटे आणि भाजप रणीच्या असणाऱ्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे चेले जपाटे काय भांगाची गोळी खाऊन बसले होते का बसले होते याचे उत्तर देणं गरजेचं आहे कारण जे यांचे प्रेम आहे हे प्रेम फक्त जितेंद्र अजेंड्यावरती घ्यायचं आणि जितेंद्र आव्हाडाची बदनामी करायची आलेल्या संधीचं सोनं करायचं एवढ्या पुरतंच यांचं वेगळी प्रेम आहे कारण भाजपला जर एवढा बाबासाहेब आंबेडकरांपती प्रेम उपाळून घेत नाही किंवा एवढा पुळका आहे तर गेल्या सत्तर वर्षापासून रेशीम बागेमध्ये बसलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयामध्ये एक छप्पन पासून रेलगाड्या पर्यंत असणारी अवजार ही त्या भाजपला दिसत नाहीत कधीही तिरंगा फडकवला नाही हे भाजपच्या चेनेचा पडला दिसत नाही का या सगळ्या गोष्टी जाणून बुजून करायचं आणि बाबासाहेब आंबेडकरांमधूनच प्रेम दाखवायचं ही दुगली भूमिका जी भाजपचे आमचं एक खुला आव्हान आहे बाबासाहेबांच्या नावासाठी आणि बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी आंबेडकर अनुयायी म्हणून आम्ही सक्षम आहोत वेळ प्रसंगी गर्दनी उतरून ठेवायला आम्ही सक्षम आहोत कारण आमचा झेंडा निळा आहे आमचा अजेंडा निळा आहे आणि आमच्याकडे दांडा सुद्धा निळाचा आहे त्यामुळे आमचं प्रेम नाही तुम्ही मात्र महापुरुषांना बाजूला काढून गोळवळकर दीन उपाध्याय श्यामा प्रकाश प्रसाद मुखर्जी यांच्या आणि महेंत्या साजरा करण्याचा जो घाट घातलेला आहे तो न समजण्या इतपत आम्ही मूर्ख नाही तुम्हा लोकांना काय साध्य करायचं आहे ही तुमची भूमिका आमच्या लक्षात आलेली आहे तुम्हाला काय अभिप्रेत आहे ही तुमची भूमिका आम्हाला कळलेली आहे तुम्ही आता उपाध्याय श्यामाप्रसाद मुखर्जी गोळवळकरांच्या ज्या जयंती घालायला सुरुवात केलेली आहे त्याच पद्धतीनं मनुस्मृतीतले काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये आणून लोकांना विद्यार्थ्यांना जे मातीचे गोळे असतात ज्यांना खऱ्या अर्थाने आकार द्यायची गरज असते ज्यांच्यावरती संस्कार करायची गरज असते त्याच त्यांच्या वयामध्ये तुम्ही ज्या मनुस्मृतीचा भूत त्यांच्या डोक्यावरती बसवणार आहे त्यातले श्लोक बसवणार आहेत खरं म्हटलं तर तू शिक्षण मंत्री आहे दीपक केसरकर दीपक केसर मारला लाभ शिक्षण मंत्र्याला त्या भाडकावला हे कळत नाही का मनुस्मृतीचे श्लोक शिक्षण अभ्यासक्रमामध्ये आणायची गरज काय आहे मनुस्मृती जर एवढी पवित्र वाटती तर तुझ्या बायका पोरं लागू करणारे बाबा ज्या मनुस्मृतीनं चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र आणि शूद्राती शूद्रापेक्षा नालायक स्त्री वर्गाला घोषित केलं नारी नरकसे घोषित केलं जन्म देणाऱ्या आईला नालायक ठरवलं ती मनुस्मृती जर दीपक केसरकरांना महत्वाची वाटत असेल तर त्याने त्याच्या पहिल्यांदा बायका पोरणा ला लागू करावी आणि नंतर त्या अभ्यासक्रमात आणावी दीपक केसरकर हातासत्ता आहे म्हणून तुम्ही मस्तीत या माझा त्या आंबेडकर आपले तुमचा फार उपस्थित उतरावाला आम्ही आंबेडकर प्रेमी सक्षम आहोत त्यासाठी तुमची प्रणित केलेल्या तुम्ही घोषित केलेल्या शिवसेनेची किंवा के राष्ट्रवादीची यात फार मोठी गरज असा आम्हाला वाटत नाही जितेंद्र आव्हाडाची तर नाहीच नाही कारण बाबासाहेबांचं नाव घ्यायचं म्हणजे मोहमे आंबेडकर आणि पेटमे सावरकर ही दुबली दुबली भूमिका घेणाऱ्या भाजपनं जो काय जिल्ह्यामध्ये धुडगूत चालवलाय राज्यात धुडगूत चालवलाय आमचं पोलिसांना जाहीर नम्र निवेदन आहे नव्हे सातारा जिल्हा एस पीला नम्र निवेदन आहे आचारसंहिताच्या कार्यकाळामध्ये आम्हाला कुठलं आंदोलन केलं गेलं नाही आंदोलनाची भूमिका घेतली तर आम्हाला प्रेमपत्र पाठवलं जातं या आचारसंहिता तुम्हाला आंदोलन करता येणार आहे गुन्हे दाखल केले जातील चार तारखेला निकाल लागणार आहे त्याच्या अगोदर भाजपनी आणि भाजपच्या चेले चौपाडीने किंवा भाजप आणि काँग्रेस आणि शिवसेनेने राष्ट्रवादी आणि शिवसेनेने शिवतीर्थावरती कसं काय आंदोलन केलं म्हणजे सातारा जिल्हा पोलीस सत्ताधारीला घाबरतायत का समीर शेख साहेब तुम्ही जर सत्ताधारीला घाबरत नसाल तर ज्यांनी धुडकोस आपला शिवतीर्धा होती त्यांच्यावरती पहिल्यांदा गुन्हे लागू करा एकशे चव्वेचाळीस कलम लागू आहे आचारसंहिता लागू आहे म्हणजे संविधानाच्या अंमलबाजून आम्हीच करायची का संविधानाचा आधार आम्हीच ठेवायचा का आणि संविधान भाजपनं आणि भाजपच्या चेलेचा पाण्याने सोयीनुसार वापरायचं का जितेंद्र आव्हाड जेवढा निंदनीय किंवा निषेधाला पात्र आहे तेवढंच भाजपचे चेले झाडे आणि भाजपप्रणीत असणारे राष्ट्रवादी शिवसेनेचे चेले पाडे तेही तेवढे निषेधार्थच आहे तुम्ही बाबासाहेबांचा पुळका आणू नका शरद पवार साहेबांनी चौदा वर्ष मराठवाड्याचा नामांतराचा लढा कशासाठी तेव्हा ते ठेवला ते ते होता आमची तरणीसाठी पोरं कडबा कुटीमध्ये घालून कापली कशी जाळली कशी मारली कशी हे वेगळं सांगायची गरज नाही त्यामुळे शरद पवार साहेबांना सुद्धा बाबासाहेबांचा किती पुळका आहे हे आम्ही जवळून बघितलंय खैरंजी मध्ये महिलांच्या गुप्तांगामध्ये भावाला बहिणीवरती बलात्कार कर करायला त्या खैरलांजीला कर सरकार यांनी काय आणायचं नाही बाबासाहेबांच्या साठी रक्षण करण्यासाठी त्यांचा विचार आत्मसात करण्यासाठी आम्ही भीम अनुयायी आंबेडकर अनुयायी सक्षम आहोत तुमच्यासारख्या दोघल्यांची आणि लाडे लाबाड्या ला करणाऱ्यांची गरज नाही कारण हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्मवीर दादासाहेब कायकवाडांच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड ऐकवाड दादासाहेब आयकवाडांच्या नंतर स्वर्गीय राज्यपाल रासू गवई साहेब आणि रासू गवई साहेबांच्या नंतर आत्ता राष्ट्रीय नेते माने डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्यामध्ये निमित्त देशामध्ये कार्यरत आहे आमचा पक्ष ओरिजिनल आहे आमचं काम ओरिजिनल आहे आमचा झेंडा ओरिजिनल आहे आमचा अजेंडा ओरिजिनल आहे आमचा दादा बी ओरिजिनल आहे तो तुमच्या पेकाट राहण्याची वेळ आणू नका त्यामुळे म्हाडमधल्या घटने प्रकाराचा जितेंद्र आव्हाडांचा तर आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतोच करतो पण त्या गोष्टीचा राजकारण म्हणून वापर करणाऱ्या भाजप प्रणीत भाजप चेरा चापाट्यांचा राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा चेला चापाट्यांचा चा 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 आम्ही तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो नव्हे सातारा जिल्ह्याच्या इन्स्पेक्टरला आम्ही निवेदन करतोय ज्याने कोणी शिवतीर्थावरती धुडघुसरी आखला त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा ते सत्ताधारी म्हणून त्यांना बोर्डच्या बापारस धोरण ठेवू नका कायदा आमच्यासाठी जरा राबवू नका सर्वसामान्य लोकांना वाट उद्या होय सातारा पोलीस सदरक्षणा खे आहे शिवतीर्थावरती भर दिवसात तुडबुस घालणार परवानगी घेतली होती का घेतली असेल तर आचारसंहितेच्या काळामध्ये कुणी परवानगी दिली आणि पहिल्यांदा त्या नावायक दिपर केसर गुन्हा दाखल करा त्याच्या बापाच्या घरची प्रॉपर्टी वाटली का शिक्षण संस्था मध्ये कुठल्या अभ्यासक्रमामध्ये तो मनाचे श्लोक घुसळत बसाल मन स्मृतीचा श्लोक घुसळत बसेल या देशामध्ये कायदा हो सुव्यवसाचा प्रकार आहे या देशामध्ये देशा शांतता राहती हा देश विविध जाती धर्मांनी नटलेला आहे हा देश विविध पंथांनी नटलेला आहे आणि ते सगळं डॉक्टर आहे आणि त्या संविधानिक आयामाला तुम्ही छेद देण्याचा प्रयत्न करत असाल तर दीपक की दीपक केसरकर सारख्या नॉलेज शिक्षण मंत्र्याला सातारा जिल्ह्यातल्या आर आरपीआय आणल्याशिवाय राहणार नाही याची गंभीर दखल शासनाने घ्यावी आणि या आमच्या तीव्र भावना शासन दरबारी कळवल्या म्हणून आज सातारा जिल्ह्याच्या कर्तव्य पक्ष जिल्हाधिकारी सन्मान्य जितेंद्र धुळे साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो मात्र ते इथं उपस्थित नसल्या म्हणून महसूल विभागाचे जिल्हाधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देऊन आम्ही आमच्या भावना कळवलेल्या आहेत याची गंभीर दखल घ्यावी जयभीम वाल्यांना सत्ताधाऱ्यांनी भाजपने शिवसेनेने राष्ट्रवादीने आणि जितेंद्र आव्हाडने गांडो समाजण्याची चूक करू नये हा गर्बी दिशाला देतो आणि रजा घेतो जयभीम जय भारत जय शिवराय जय सचिनाथ